Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीचा लुक तेव्हाच आकर्षक दिसतो जेव्हा ते सुंदर ब्लाऊजसोबत पेअर केले जाते. काही जणींना ट्रेंडिंग असे साडीला कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज घालायला आवडतात, तर काही जणींना रनिंग ब्लाऊज घालायला आवडतात. पण हल्ली साड्यांसोबत कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज घालण्याची जास्त फॅशन आहे. त्यामुळे आपण प्रत्येक साडीवरील रनिंग ब्लाऊज शिवून न घेता एखादा रेडीमेड कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पेअर करून वापरतो आणि त्यामुळेच हल्ली रेडीमेड ब्लाऊजमध्येही साडी इतकेच नवनवे प्रकार पाहायला मिळत असतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट आणि नवीन ब्लाऊजचा पॅटर्न बघणार आहोत. सध्या अशा प्रकारचे पैठणी सिल्क ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. हा ब्लाऊज रिच जरी वर्क ब्रोकेटचा असून सोबर गोटापट्टी फिनिशिंगसह स्टिच केलेला आहे. ग्लास स्लीव्हजमध्ये हा ब्लाऊज असून या ब्लाऊजवर मल्टी कलरमध्ये फ्लॉवर आणि पिकॉकचे डिझाईन वर्क केलेले आहे. गोल्डन जरी वर्कमध्ये असे मल्टी कलरमध्ये केलेले डिझाईन वर्क खूपच सोबर आणि क्लासिक दिसत आहे. हा ब्लाऊज तुम्ही जॅकवर्ड जरी बॉर्डरच्या खादी जॉर्जेट साड्यांवर, फॅन्सी साड्यावर, कोणत्याही काठपदर सिल्क साडीवर, पैठणी साडीवर, अगदी प्लेन साडीवरही हा ब्लाऊज तुम्ही कॉन्ट्रास्ट मॅच किंवा मॅचिंग करून पेअर करू शकता. तुमच्या सिंपल साडीला हायलाईट करण्यासाठी हा ब्लाऊज तुम्ही नक्कीच यूज करू शकता. हा ब्लाऊज शायनी सिल्कचा असल्यामुळे सॅटिन साडीवरही हा ब्लाऊज ग्लॅमरस लुक देईल. या पैठणी ब्लाऊजमध्ये देखील असे नवनवीन फॅन्सी डिझाईन्स देखील पाहायला मिळतात. स्टायलिश आणि मॉडर्न लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे वेस्टर्न स्टाईलचे स्लीवलेस ब्लाऊजही ट्राय करू शकता. हा क्लासिक ब्लाऊज तर प्रत्येकीच्या वॉर्डरोबमध्ये असायलाच हवा, इतका हा सुंदर आणि क्लासिक ब्लाऊज आहे. हे असे पैठणी ब्लाऊज तुम्ही फक्त पारंपरिक लुकसाठीच नाही तर मॉडर्न लुकसाठीही ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.